या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
रत्नागिरी शहरात काल रविवारी आरोग्य मंदिर इथं रिक्षा आणि दुचाकी यांच्यात झालेल्या भीषण अपघातात एकूण सहा जण जखमी झाले. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. जखमींमध्ये रिक्षातील चार प्रवासी आणि दुचाकीवरील दोघांचा समावेश आहे. अपघातानंतर तात्काळ त्यांना जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या अपघातात रिक्षाचालक अजित अरविंद वाडकर वयवर्ष त्रेपन्न राहणार कारमाचीवाडी रत्नागिरी, विनोद शंकर धनावडे राहणार वाटत खंडाळा तालुका रत्नागिरी, तेजस विनोद धनावडे बारा राहणार वाटत खंडावळे, तसेच कार्तिक किरण घेवडे वयवर्ष अठरा राहणार फुणगू संगमेश्वर हे रिक्षातील जखमी झाले आहेत. तर दुचाकीवरील अजमल मजगालकर राहणार मिरकरवाडी रत्नागिरी आणि सलमान सुलेमान दर्वे राहणार मिरकडवाडी रत्नागिरी हे दोघे जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी जखमींना उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवलं आहे. अधिक तपास शहर पोलीस करीत आहेत.